बघा आता इकडे मकार सजवत होत. हे बघा दोन कारागीर आहेत. आज जबरदस्त असा मकार सजवणार. तर आज त्यांच्याकडे सत्यनारायण महापूजा, तुम्ही सर्वांनी या. हे बघा गणपती बाप्पा मोरया.
बायका म्हणतात घरात नाही आमची कामं करतात, आम्ही मदत करू.
बघा आणि तिकडे आत बायका जेवणाची तयारी करत होत. नाना इकडे मकार बनवतात. हे दोघे कलाकार आहेत, एक्सपर्ट आहेत, त्यामुळे आमका काय आता पुढे जाता नाही त्यांच्या. बघा मस्तपैकी असा सजवला नाही मकार. बघा चार बाजू चार केळी लावला नाही पहिले. तर आता त्यांचं डेकोरेशन चालू आहे बघा. आणि इकडे आमचं गौरा मदत करतात त्यांका. नंतर ही जेवण करणारी आज बोलवलेली आहे स्पेशल, म्हणजे ती जेवणात तिका बऱ्यापैकी माहिती आहे. तुमका पण कोणाक जेवण करूक बोलूच असत तर एक माका फोन लावा, मी सांगते तिका. मग बघा आडिवरेकर म्हणून तिचं नाव हा. ते जेवणासाठी स्पेशालिस्ट हां आनंदी आडिवरेकर, त्यांचं स्वागत आहे इकडे आमच्या पूजेच्या ठिकाणी. तर शाल आणि श्रीफळ त्यांना नंतर नंतर देऊया. आधी पहिला म्हटलं मकार सजवूया. 50% झाला, 50% बाकी आहे. बघा तुमका कसा वाटतं या मकार तर सांगा तुम्ही. केळी पण कसे वरसर टेकले होत माळ्याक, मोठे मोठे होत सगळे. तर आता बघूया इकडे आत काय तयारी चालू आहे.
कोण नाही.
आत अजून माणसं आलेली नाहीत. तर असं आमच्या इकडे सत्यनारायणाचा मकार असा बांधला जाता, त्याचा डेकोरेशन वगैरे असा मस्तपैकी असा करताव. म्हणजे चार लोक घराकडे येणार. सत्यनारायणाची पूजा मधल्या गावातली बहुतेक 50% तरी लोक येतात आमंत्रण दिल्यावर. तर दुपारी आरत, आता भटजी काका येतील, दुपारी आरत करण्यानंतर जेवण, रात्री भजन, अशा प्रकारे पूजा संपन्न करणार आजची.
हे बघा, हे कलाकार आर्टिस्ट मोठे बघा, कोरीव काम करतो तो. बघा कसा. हे बहुतेक जबरदस्त असा मकर बनवणार आहोत आज. गौरांग काय मग? गौरांग बरोबर आहे ना मकार? बरे.